माझी सगळ्या लोकांना विनंती आहे माननीय छगनरावजी भुजबळ असतील पंकजाताई मुंडे असतील दत्तामामा भरणे असतील जयकुमार गोरे असतील आमचे गोपीचंद पडळकर असतील आमचे चंद्रशेखर बावनकुळे असतील तुम्ही जर ओबीसीच्या बाजूने नाही उभं राहिला तर या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या काला असताना तसं आता संपलेलंच आहे ओबीसीचं आरक्षण मी खूप जबाबदारीनं बोलतोय महाराष्ट्रामधल्या ओबीसींचं आरक्षण संपलेलं आहे कारण या ओबीसीमध्ये माझ्या महाराष्ट्रामधला लीड करणारा गावगडा चालवणारा व्यवस्था चालवणारा गेल्या चारशे पाचशे वर्षापासून महाराष्ट्राची रणनीती ठरवणारा उपजाऊ जमिनीची धारणा करणारा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून कारखान्यांपासून वेगवेगळ्या डी सी सी बँकांपर्यंत या महाराष्ट्राच्या निर्णय प्रिय क्रिये निर्णय प्रक्रियेमध्ये प्रमुख असणारा मराठा समाज जर मध्ये इन्क्लूड झाला तर गाड्यातल्या बलुत्यांनी आलुत्यांनी भटक्या विमुक्त जाती जमातींनी कुठं जायचं हा जर प्रश्न या ओबीसीच्या नेत्यांना विचारता येत नसेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाण्याचा नैतिक अधिकार कारण तुम्ही ओबीसीच्या मतावर निवडून आलेले आहात मामा असोत की बावनकुळे असोत पडळकर असोत की जयकुमार गोरे असोत तुम्ही कुणाच्या विरोधामध्ये निवडून गेलात आणि तुम्हाला मदत दिली कुणी याची थोडी जर चाड असेल तर तुम्ही हा प्रश्न या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे